खर म्हणजे महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार आल्यानंतर पहिल्यांदा आपण शंभर दिवसाचा कार्यक्रम हातामध्ये घेतला या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातल्या साडे बारा हजार कार्यालयांना आम्ही सांगितलं की लोकाभिमुख प्रशासन आपल्याला करायचंय तुमच्या कार्यालयाची सफाई करा तुमच्या कार्यालयातले कागदपत्र जी अनावश्यक आहे ती काढून टाका तुमच्याकडे जेवढ्या तक्रारी पेंडिंग आहेत त्या सगळ्या तक्रारींच निवारण करा तुमच्या ऑफिस मध्ये तुमच्या बसल्याच्या वेळा पक्क्या करा त्याचे बोर्ड लावा येणाऱ्या लोकांकरता पिण्याच्या पाण्याची शौचालयाची व्यवस्था करा आणि क्षेत्रीय स्तरावर तुमचे दौरे करा असं साडेबारा हजार ऑफिसेसला लोकाभिमुख करण्याचं काम आपण केलं आणि केंद्र सरकारच्या क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाला सांगितलं या साडे बारा हजार कार्यालयांमध्ये जाऊन चेक करा यापैकी ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांना मार्क दिले पन्नास टक्क्याच्या वर ज्यांना मार्क मिळाले ते पास झाले पन्नास टक्क्याच्या खाली मार्क मिळाले त्यांना सांगितलं तुम्ही नापास झाले चांगल्या प्रकारचं काम करा पण मला सांगताना आनंद वाटतो की शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के कार्यालयाने उत्तम काम केलं दोन दोन वर्ष जी कामं पेंडिंग होती ती कामं शंभर दिवसात पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी कार्यालयांनी केलं आणि त्यासोबत अठ्ठेचाळीस विभागांना शंभर दिवसामध्ये नऊशे कामं आम्ही दिली होती त्यापैकी साडेसातशे काम कामं त्यांनी पूर्ण केली हा देखील एक नवीन रेकॉर्ड तयार झाला आणि संपूर्ण प्रशासनाला समजलं नव सरकार हे वेगानं काम करणार सरकार आहे हे, हे पारदर्शितेनं काम करणार सरकार आहे हे, हे गतिशीलतेनं काम करणार सरकार आहे आणि आता पुन्हा आपण दीडशे दिवसाचा कार्यक्रम दिलेला आहे या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमामध्ये इतर सगळ्या कामांसोबत आपण प्रशासनाला आता सांगितलेलं आहे की या दीडशे दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला ई गव्हर्नन्स आणायचं आहे ई गव्हर्नन्सचा अर्थ काय आहे तर अनेक वेळा छोट्या छोट्या गोष्टींकरता लोकांना सरकारी कार्यालयामध्ये चक्रा माराव्या लागतात एखादा दाखला पाहिजे सातबारा पाहिजे उतारा पाहिजे बर्थ सर्टिफिकेट पाहिजे एखादं जातीचं प्रमाणपत्र पाहिजे प्रत्येक गोष्टीकरता मोठ्या प्रमाणात लोकांना चक्रा माराव्या वे लागतात वेगवेगळे विभाग मिळून साडेबाराशे सेवा आपण देतो पण या सेवा चक्रा मारल्याशिवाय आणि कधी कधी टेबलावर वजन ठेवल्याशिवाय मिळत नाहीत हे सत्य आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विदित आहे आणि म्हणून आता वजन ठेवण्याची आवश्यकता पडू नये चक्रा मारण्याची आवश्यकता पडू नये म्हणून या सगळ्या सेवा ऑनलाईन पद्धतीनं देण्याचा निर्णय आपण केलेला आहे येत्या काळामध्ये या सगळ्या सेवा आपल्याला घर बसल्या मिळवता येतील आणि ऑनलाईन पद्धतीने म्हणजे आता आमच्याकडे कम्प्युटर नाही मग आम्ही कशा मिळवायच्या असं चिंता करण्याचं कारण नाही आता या साडे बाराशे सेवा आपण व्हॉट्सअपवर आणतो आहोत व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला या सेवा मिळवता येतील व्हॉट्सअपवरच अर्ज करता येईल त्याच्यावरच जर एखाद्या सेवेकरता काही शुल्क भरावं लागतं तेही व्हॉट्सअपवर भरता येईल आणि तुम्हाला ती सेवा प्राप्त करून देण्याचा दाखला रसीद जे काही असेल सर्टिफिकेट हेही व्हॉट्सअपवर प्राप्त होऊ शकेल अशा प्रकारे ई गव्हर्नन्सच्या माध्यमातन लोकांचं जीवन सुकर झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आता या दीडशे दिवसाच्या मिशन मध्ये आम्ही करतोय अर्थात दीडशे दिवसात सगळ्या सेवा येणार नाहीत पण दीडशे दिवसात किमान त्या ठिकाणी तीनशे चारशे सेवा आणण्याचा प्रयत्न हा आम्ही मोठ्या प्रमाणात करतोय